ಆ ಕಡೆ ಹೋಗು, ಆ ಕಡೆ ಹೋಗು. ಅದೇ ದಮ್. ಹ್ಞೂ.
ಇಲ್ಲಿ ನಿಂದ್ರಲಿಕ್ಕೆ ಜಾಗಿನ ಕೂಡ್ಲಿಕ್ಕೆ ಇವು.
ಹ್ಞೂ. हो बाबा, ये ये ना बेळे.
मी विजयलक्ष्मी बिराजदार, मी इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी आहे. आज बारा जानेवारी म्हणजे राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त दोन शब्द बोलते. जिजाऊंचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. जाधवांची लेकरी भोसल्यांची सून होऊन आली, जाधवांची लेकरी भोसल्यांची सून होऊन आली आणि शहाजीराजांचा संसार सोन्यापरी सजून गेली आणि शहाजीराजांचा संसार सोन्यापरी सजून गेली. वाघिणीचं काळीज तिचं वाघ तिच्या पोटी, वाघिणीचं काळीज तिचं वाघ तिच्या पोटी. स्वराज्याचा ध्यास म्हणी जगदंबा जगदंब तिच्या ओटी, स्वराज्याचा ध्यास म्हणी जगदंब जगदंब तिच्या ओटी. खरं तर दादा स्वराज म्हणजे काय? स्वराज म्हणजे जिजाऊंचा संस्काराचा, शिवरायांचा विचाराचा, शंभूचा पराक्रमाचा, साक्षीदार म्हणजे माझा महाराष्ट्र. सावित्रीबाई फुल्यांचा, विचारांचा, तुमचा आमचा प्रेरणेचा, महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास कुठल्या येरे गेल्याने किंवा लुंग्या सुंग्याने लिहिले नाही. म्हणून तर साडेतीनशे वर्षानंतरचा आमचा इतिहास आजही जिवंत आहे, आजही जीव आजही जिवंत आहे. आई कशी असावी? त्यांचा जलवंत, जिवंत, कीर्तिवंत आणि मूर्तिवंत म्हणजे मासाहेब जिजाऊ. आमची संस्कृती काय, आमची आस-, आमची अस्मिता काय, आमची जबाबदारी काय, आमचा आणि आमचा वा-, वारसा काय? अरे कसल्या मोतीनं मरतोय आम्ही. महाराष्ट्रातील पोरांनो मरावं पण मरता नाही सलाम ठोकावं. महाराष्ट्रातील पोरांनो मरावं पण मरता नाही सलाम ठोकावं. आज आम्ही अभिमानानं सांगतोय, शिवराय जन्माला यायला हवे, शिवराय शिव, शिवराय जन्माला यायला हवे, शिवराय घडायला हवे. शिवराय घडण्यासाठी पहिल्यांदा या मातीत जिजाऊ घडावे लागतील. शिवराय घडण्यासाठी पहिल्यांदा मातीत जिजाऊ घडावे लागतील. मुजरा माझा माता जिजाऊंना घडवलं त्यांनी शिवशोभाना. मुजरा माझा माता जिजाऊंना घडवलं त्यांनी शिवशोभाना. साक्षात होते ते आई भवानी जन्म घेतला त्यांच्या पोटी शुभानी. साक्षात होते ते आई भवानी जन्म घेतला त्यांच्या पोटी शुभानी. एवढ्या बोलून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
नमस्कार. आज म्हणजे खरं तर कालच कार्यक्रम करायचा होता, शासकीय सुट्टी असल्यामुळे आज आपण करीत आहोत. आपल्या देशाचे म्हणजे राष्ट्रीय युवक ज्यांना म्हटले जाते ते स्वामी विवेकानंद यांची जयंती आणि राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त आपण महाराष्ट्र शासनाचा वाचन संकल्प महाराष्ट्राचा हा कार्यक्रम सर्वत्र घेतला जात आहे. तर आपण या जयंतीचे औचित्य साधून आज आपण इथे घेण्याचा निर्णय घेतला. या कार्यक्रमासाठी आपले गावचे सरपंच, माजी सरपंच आणि तथा सदस्य असलेले नीलप्पा बिराजदार, माझे परममित्र राजेंद्र बिराजदार, माझे शेजारगावचे दोड्डाळे सरांचे सुपुत्र गौरीशंकर दोड्डाळे आणि या शाळेचे मुख्याध्यापक कोटे सर, नदाफ सर असतील, सर, सर्व सर्व महोदय ज्यांनी या कार्यक्रम घेण्यासाठी मला सहकार्य केले, या सर्वांच्या उपस्थितीत आपण आज हा कार्यक्रम घेत आहोत. तर याचा उद्देश असा आहे, हल्ली या मोबाईल युगामध्ये वाचनाची आवड कमी झालेली दिसतो, त्यासाठी सरकारने आपल्याला वाचनासाठी प्रवृत्त करीत आहे. म्हणून संपूर्ण शासन वाचन वाचनाचा संकल्प करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि शाळा, कॉलेज, वाचनालय, ग्रंथालय या सगळ्यांना सुद्धा सांगितलेल्या समाजात तुम्ही वाचनाची आवड निर्माण करा. आम्ही तर खूप दिवसापासून शाळेमध्ये असा कार्यक्रम घेतच असतो, पण हा कार्यक्रम अजून यशस्वी म्हणावा तसा झालेला नाही. त्यासाठी ग्रंथालयाकडे आपली लोकसंख्या थोडी आहे, मुलं जेवढे आहेत तेवढे शाळेतच जातात, ग्रंथालयाकडे मुलं येत नाहीत. त्यासाठी आम्ही एक निर्णय घेतला की वाचन संकल्प महाराष्ट्राच्या या अभियानात संपर्क होताना नुसतं कागदोपत्री न होता आपण विद्यार्थ्यांना खरोखरच वाचायला मिळायला पाहिजे या हेतूने विद्यार्थ्यांपर्यंतच ग्रंथालय घेऊन जायचं ठरवलं आणि त्याचं उद-, त्याचं सु-, त्याची सुरुवात करण्याच्या दृष्टिकोनातून आपण निरंतर वाचन केंद्र आपण या ठिकाणी महाराष्ट्रात पहिल्यांदा सुरू करतो या शाळेत. म्हणजे दुसरीकडे जे आहेत ना वेगळ्या वेगळ्या पद्धतीने केलेले आहेत, आपण निरंतर वाचन केंद्र म्हणजे इथं वाचनाला सुट्टीच नाही, तुम्ही कधी पण वाचू शकता, तुम्हाला हवे ते साहित्य तुम्हाला इथं शाळेपर्यंत मिळून जाईल. निरंतर वाचन केंद्राचं आपण इथं उद्घाटन करत आहोत. त्यानिमित्ताने तुम्हाला प्रत्येक लेखकाचे साहित्य सुद्धा वाचनालयातलं सगळं साहित्य तुम्हाला मोफत मिळणार आहे. आणि आजच्या दिवसाच्या दिवसाचे औचित्य साधून तुम्हा सर्वांना ग्रंथालयाचं मोफत सभासद करून घेतले जाणार आहे. त्यासाठी एक रुपयाही फी घेतली जाणार नाही. तुम्ही हवे ते पुस्तक वाचू शकता आणि या शाळेचे विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांना मोफत आज सभासद आम्ही करून घेत असल्याचे जाहीर करतो. आणि प्रत्येक शनिवारी शक्यतो वाचनावर भर द्या, रोज वाचा, पण शनिवारी आपण वाचायचं आहे. आम्हाला तुम्हाला या उद्घाटनाच्या निमित्ताने सर्वांना एक एक पुस्तक दिलेलं आहे, ते पुस्तक तुम्ही वाचा आणि तुमच्या शाळेच्या ग्रंथालयात दाखल करा. आणि ज्यांना ज्यांना जे पुस्तक मिळाले आहे तुम्ही नाव लिहून कुठलं पुस्तक मिळालं आहे, पुस्तकाचं नाव, घेणाऱ्याचं नाव एक रजिस्टरमध्ये नोंद करून मला, अं, द्यायचं आहे, त्याची नोंद मी ग्रंथालयात ठेवतो. तर ते पुस्तक मला परत करायचं नाही, तुम्ही शाळा ग्रंथालयात द्या, शाळेला द्या. आणि ते वाचून झाल्यावर त्याचा जो सारांश आहे तुम्ही, आम्ही एक तुम्हाला कागद देतो, त्याचा सारांश लिहा. तो सार लिहिलेला सारांश जो आहे वीस जानेवारीपर्यंत तुम्ही मुख्याध्यापकाकडे दाखल करा. त्यावर मुख्याध्यापकांनी शिक्षक मिळून तो त्यात नंबर्स काढतील, एक दोन तीन क्रमांकाला आपण वाचनालयामार्फत बक्षीस देऊ. आणि तुम्हा सगळ्यांना ज्या, ज्या, ज्यांनी ज्यांनी ह्यात सहभाग घेतलेला आहे त्यांना निराशा करणार नाही, त्यांना एक पेन तर मिळेल उत्तेजनार्थ, काळजी करू नका. म्हणून सगळ्यांनी हा या प्रकल्पात सहभागी व्हा. आणि प्रत्येक राष्ट्रीय कुठल्याही नेत्याचा जयंती उत्सव असू द्या, त्यावेळी आपण इतर कार्यक्रम न करता हा वाचनाचा कार्यक्रम घेऊ. प्रत्येक वेळी ही स्पर्धा घेऊ, स्पर्धा घेऊ, आपल्या वाचनात भर पडेल, आपल्या ज्ञानात भर पडेल. आणि ही या आपलं कोणीतरी अनुकरण करून पुढे आपलंच कोणीतरी अनुकरण करायला पाहिजे अशा पद्धतीनं आपल्या शाळेचं काम करूयात. आणि यासाठी मुख्याध्यापक आणि विद्यार्थी आमचे गावचे सर्व सहकारी मला सहकार्य करतील एवढ्या अपेक्षा बाळगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वाचन संकल्प महाराष्ट्राचा या कार्यक्रमानिमित्ताने उपस्थित असलेले हल्लळीचे सरपंच बिराजदार साहेब, तसेच डेप्युटी माजी डेप्युटी माजी सरपंच नीलाप्पा बिराजदार मामा, बसवराज मामा बिराजदार, आमचे मित्र गुरुनाथ गोविंदे, आपण सर्व या ठिकाणी वाचन संकल्प महाराष्ट्राचा या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी उपस्थित राहिलो आहोत. तर या कार्यक्रमाचं निमित्त एवढेच आहे की गावातील विद्यार्थ्यांचा वाचन वाचनामध्ये सहभाग वाढावा आणि तो सहभाग टिकवण्यासाठी, निरंतर टिकवण्यासाठी काही शासनाने परि परिपत्रकाप्रमाणे आपण कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तर त्या कार्यक्रमाच्या आयोजनानुसार आपण सर्वजण या याच्यामध्ये सहभागी, तुम्ही जे व्हिजिट करायला येणार आहात सर, आम्ही काय विशेष असं काय केलं नाही, तरी पण तुम्ही शेजार धर्म आहे, यायचं असेल तर येऊ शकता. आपण चर्चा करून परत आपल्या शाळेसाठी काय करता येईल का त्यासाठी पण आम्ही योगदान देऊ. शाळा जरी दुसऱ्या गावातील असली, शेजारी असली तरी आमची मदत करण्याची इच्छा आहे. तुम्ही जे सांगता सांगा, त्यास आम्ही मदत करायला तयार आहे. एवढंच या ठिकाणी शब्द देतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. माझे नाव किशोरी जमादार आहे. मी इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी आहे. इतिहासाच्या काळपटावर ज्या स्त्री व्यक्तिमत्वाने आपल्या कार्याचा ठसा उमटवला आहे त्यात अग्रभागी असणारे नाव म्हणजे राजमाता जिजाऊ. राजमाता जिजाऊ मराठी मुलखा मुलखातील प्रशास्त विधान उलथून टाकण्यासाठी स्वराज्य संकल्प शहाजीचे व स्वराज्य प्रेरिका जिजाऊंना स्वराज्य विचाराचा पुरस्कार केला आणि शिवरा शिवराम शिव शिवरायांचे तो असलात आणाला. बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी म्हाळसा राणी पोटी जिजाऊंचा जन्म झाला. वडील लखुजी राजे, भाऊ जगदेव, दत्त दत्ताजी अचलोजी, बहादूर बहादूरजी यांच्याकडून ढाल, तलवार व लढवय्यापणाचे शिक्षण मिळाले. फलटणच्या वन वनगोजराचे निंबाळ निंबाळकर यांच्या पुढा पुढाकारातून वेरूळच्या मालो मालोजी राजे भोसले यांचे ज्येष्ठ पुत्र शहाजी व जिजाऊ यांचा विवाह दौलताबादच्या किल्ल्यावर पार पडला. शहाजी राजे व जिजाऊंना इतिहास शिवाजीचे राज्य यावे यावर प्रयत्न यावर प्रयत्न सुरू झाले आणि आपल्या मनात असलेल्या हिंदवी स्वराज्याची संकल्पना प्रत्यक्षात साकार करण्यासाठी छत्रपती शिवरायांना ज्ञान चरित्र चातुर चातुर्य संघटन व पराक्रम अशा राजास व सद्गुणीचे बाळकडू देणाऱ्या राजमाता जिजाऊ होत्या. शिवरायांच्या मनामध्ये कर्तृत्व कर्तृत्वाची ठिणगी टाकना टाकतानाच जिजाऊ जिजाऊंनी त्यांना राजनीती शिकव शिकवली. सामान्य ज्ञान देण्याची वृत्ती आणि अन्याय करण्याला कठो कठोरात कठोर शिक्षा देण्याचे धाडसी धाडसही दिले. महाराजा महाराजांचा शास्त्राचा प्रशिक्षणावर स्वतः बारकाईने लक्ष ठेवले. शहाजी राजांची कैद व सुटका, अफजलखानाचे संकट, आग्रा येथून सुटका अशा अनेक प्रसंगामध्ये महाराजांना मार्गदर्शन केले. परंतु आज प्रत्येक क्षेत्रात माजलेले अराजक, जीवघेणी स्पर्धा, अघोरी हाव, तीव्र द्वेष, मत्सर यांनी अरसाळ विक्राळ रूप धारण केले आहे. आपल्या काळजाच्या तुकड्याला या भयानक शर्तीत धाव धावाधाव करण्यासाठी कसे एकटे सोडावे यांची भीती आजकालच्या प्रत्येक आई बापाला कधी नव्हते इतकी वाटत आहे. वर्तमान जेव्हा असा झोकळा झोकाळून येतो तेव्हा भूतकाळातील प्रकाशाचे मार्ग आपल्याला भविष्याचा रस्ता शोधण्यासाठी आधार देत असतात. जीवन जीवनपूर्वी नौका अथांग खवळलेल्या समुद्रात दिशाहीन भरकटत असते तेव्हा इतिहास दीपस्तंभाचे काम करतो. इतिहास समजून घेतल्याशिवाय भविष्य घडत नाही असे त्यासाठी म्हणतात. आई आईपणाची भीती वाटण्या इतकी इतपत अगतिक झालेला गर्भ गळातील पिढीला मातृत्वाचा धीरोदात्त आधार कसा असतो यांचा सर्वोत्कृष्ट संदर्भ आपल्या इतिहासात राजमाता आई जिजाऊ मा मासाहेब यांच्या रूपात सापडतो. म्हणून अशा थोर राजमाता जिजाऊंना मानाचा मुजरा. जय हिंद, जय भारत.
जाधवांची कन्या भोसल्यांची सून, जाधवांची कन्या भोसल्यांची सून, शिवबांची माता, शिवबांची माता अजून कोण भाग्य कोणते अजून, शिवबांची माता भाग्य कोणते अजून. सर्वांना नमस्कार. माझं नाव अंकिता जमादार आहे. हिंदवी स्वराज हिंदवी स्वराज्याचा पताका अभिमानाने फडकते. सर्वांनी लक्ष देऊन ऐका, मी वीर जिजामाता बोलते. सर्वांनी लक्ष देऊन ऐका, मी वीर जिजामाता बोलते. आमचा जन्म जाधवांच्या घरी झाला तेव्हा दारादारात आम्ही आनंदाने रांगोळी काढला गेला.
तोरण लावली गेली आणि हत्तीवरून साखर वाटण्यात आली. आमचं नाव जिजा असं ठेवलं. आईच्या इच्छा खातर आम्ही सहा शिकलो. शिवबा शिव शिवबान कठीण परिस्थितीत शिवबांना घडविले. अंगणातील तुळस, गोट्यातील गाय, घरातील माय यांच्यावर कोणी वाईट नजर टाकली तर त्यांना गय करू नका, अशी शिकवण आम्ही शिवबा राजांना दिली होती. एक होता राजा, भीती नव्हती जगाची. एक होता राजा, भीती नव्हती जगाची. पर्वा होती परिणामाची, साथ होती आई भवानी व जिजाऊची, साथ होती आई भवानी व जिजाऊची. म्हणूनच म्हणूनच म्हणतात की जय शिवाजी, जय भवानी. तेव्हा आमचा ऊर अभिमानाने भरून येतो. म्हणूनच म्हणते बाळांनो, शिवबा राजासारखा अभ्यास करा आणि मोठे व्हा.
यासाठी फोटो पण काढतो.
आई वडिलांचं नाव लौ लौकिक करा. जय हिंद, जय भारत.
माझे नाव श्रावणी सीताराम बिराजदार. मी इयत्ता चौथीची विद्यार्थी. आज मी स्वामी विवेकानंद यांच्याबद्दल दोनशे शब्द सांगतो. स्वामी विवेकानंद यांचा जन्म बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट रोजी कोलकाता येथे झाला. त्यांचे मूळ नाव नरेंद्रनाथ दत्त होते. कोणी लढले न्यायासाठी सत्यासाठी, कोणी लढले, कोणी लढले न्यायासाठी सत्यासाठी, कोणी लढले धर्मासाठी लढणाऱ्यामध्ये स्वामी विवेकानंद आदर्श ठरले. धर्मासाठी लढणाऱ्यामध्ये स्वामी विवेकानंद आदर्श ठरले. स्वामी विवेकानंद एक महान व्यक्ती, तत्वज्ञानी व कुशल व वक्ता होते. उठा, जागे व्हा, जोपर्यंत ध्येय प्राप्त होत नाही तोपर्यंत थांबू नका, असं जगाला मूल मंत्र देणारे स्वामी विवेकानंद. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
सर्वांना नमस्कार. माझे नाव प्रगती आहे. मी इयत्ता सहावीची विद्यार्थिनी आहे. इतिहासाच्या कालपटलावर ज्या स्त्री व्यक्तिमत्वाने आपल्या कार्याचा ठसा उमटविला त्या त्यात अग्रभागी असणारे नाव म्हणजे राज राजमाता जिजाऊ. राजमाता जिजाऊ मराठी मुलाखतीतील प्रस्थापिताला उलथून टाकण्यासाठी स्वराज्य संकल्पक शहाजीराजे व स्वराज्य प्रेरिका जिजाऊंनी स्वराज्य विचाराचा पुरस्कार केला आणि शिवरायाद्वारे तो अंमलात आणला. बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड सिंदखेड राजा येथे बारा जानेवारी पंधरा पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी म्हाळसा राणी पोटी जिजाऊंचा जन्म झाला. वडील ला लखुजीराजे, भाऊ जगदेव, दत्ताजी, अचलोजी बहा बहादूरजी यांच्याकडून ढाल, तलवार व लढ लढवय्यापणाचे शिक्षण मिळाले. फलटणच्या वनगोजाराचे निंब निंबाळकर यांच्या पुढाकारातून वेरूळच्या मालोजीराजे भोसले यांचे ज्येष्ठ पुत्र शहाजी व जिजाऊ यांचा विवाह दौलताबादच्या किल्ल्यावर पार पडला. शहाजी राजे व जिजाऊंना ऐतदेशी ऐतदेशियाचे राज्य यावे यावर प्रयत्न सुरू झाले आणि आपल्या मनात असलेली हिंदवी स्वराज्याची संकल्पना प्रत्यक्षात साकार करण्यासाठी छत्रपती शिव शिवरायांनी ज्ञान, चरित्र, चातुर्य, संघटन व पराक्रम अशा राजस व सत्व गुणाचे बाळकडू देणाऱ्या राजमाता जिजाऊ होत्या. शिवरायांच्या मनामध्ये कर्तृत्वाची ठिणगी टाकतानाच जिजाऊंनी त्यांना राजनीती शिकवली. सा समान न्याय समान न्याय देण्याची वृत्ती आणि अन्याय करणाऱ्याला कठोरता कठोर शिक्षा देण्याचे धाडसही दिले. महाराजांच्या शास्त्राच्या प्र प्रशिक्षणावर स्वतः बारकाईने लक्ष ठेवले. शहाजी राजांची कैद व सुटका, अफजल खाना अफजल खानाचे संकट, आग्रा येथून सुट सुटका अशा अनेक प्रकारामध्ये महाराजांना मार्गदर्शन केली. परंतु आज प्रत्येक क्षेत्रात माजलेले अचानक जीवघेणी स्पर्धा, आघा अघोर हाव, तीव्र द्वेष, मस्त मत्सर यांनी अकराळ विक्राळ रूप धारण केले आहे. आपल्या काळजाच्या तुकड्याला या भयानक शर्य शर्यतीत धावा धाव करण्यासाठी कसे एकटे सोडावे याची भीती आजकालच्या प्रत्येक आई बाबाला कधी कधी नव्हते इतकी वाटत आहे. वर्तमान वर्तमान जेव्हा असा झोकाळून येतो तेव्हा गतकाळातील प्रकाशाचे मार्ग आपल्याला भविष्याचा रस्ता शोध शोधण्यासाठी आधार देत असतात. जीवनरूपी नौका अथांग ख खवळलेल्या समुद्रात दिशाहीन भरकटत असे तेव्हा असे तेव्हा इतिहास दीपस्तंभाचे काम करतो. इतिहास समजून घेतल्याशिवाय भविष्य घडत नाही असे त्यासाठी म्हणतात. आईपणाची भीती वाट वाटण्या इतपत आगतिक झालेल्या गर्भगळातील पिढीला मातृत्वाचा धीरोदात्त आधार कसा असतो याचा सर्वोत्कृष्ट संदर्भ आपल्या इतिहासात राजमाता आई जिजाऊ मासाहेब यांच्या रूपात सापडतो. म्हणून अशा थोर राजमाता जिजाऊंना माझा मानाचा मुजरा.
Clap go. Clap go. Clap go. Clap go. थांबा, हे हातात द्या, फक्त हातात द्या. Clap go. Clap go.